चंद्रग्रहण, सूर्यग्रहण असतं, परंतु यावेळेस जे ग्रहण आलं आहे त्याला चंद्रग्रहण म्हणतात. आणि या चंद्रग्रहणाच्या तुम्हाला यूट्यूब चॅनल माध्यमातून अनेक ठिकाणावरून वेगवेगळ्या माहिती देत असते, शास्त्रातून, पौराणिकतेतून. मित्रांनो, गणपती विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी हा ग्रहण आहे. या ग्रहणाचं विशिष्ट महत्व आहे, परंतु जो ज्या मी भगवतीची सेवा करत आहे त्या भगवतीच्या मार्गातून तुम्हाला ग्रहणाची सेवा कशी करायची याचा मार्ग सांगत आहे. <clears throat> अहिल्यानगर काळमाथा तुळजा भवानी देवस्थान पोखर्डीवरनं ग्रहणाबद्दल आपण काही चर्चा करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपल्या घरातल्या देवांची ग्रहणामध्ये पूजा कशी करायची हे तुम्हाला मी माझ्या इन्स्टा Instagramच्या चॅनलवरती संपूर्ण माहिती दिलेलीच आहे, परंतु यूट्यूब चॅनलवरती आपण याची माहिती जाणून घेणार आहोत की घरातल्या देवांना काय काय करायचं. घरातल्या देवांच्या पुढं जे आपले चांदीचे टाक आहेत त्यांच्या पुढं आपल्याला सर्वप्रथम तुलसीपत्र अर्पण करायचे. त्यानंतर त्यांच्या खाली नागवेलीचे पान असावे. त्यांच्या कपाळावरचे जे गंधोदक असेल ते काढून घ्यायचं आहे. पांढऱ्या वस्त्राचं नेसवणं त्यांना करायचं आहे. आणि त्याच सोबत गुरुमंत्राचा जप आपल्याला बस्करावरती बसून एक लाख, सव्वा लाख जितकं काही तुम्हाला त्या कालावधीमध्ये होईल किंवा कालावधी पुढे गेला तरी चालेल, त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. ही गोष्ट तुम्ही स्वतः कालावधीमध्ये देखील करू शकता. ग्रहण संपल्यानंतर काय करायचं? सर्वप्रथम स्वतः स्नान करायचं. स्नानाच्या वेळेस घरात जर गंगाजल असेल अवश्य वापरा, गुलाबजल असेल अवश्य वापरा. आणि त्याच सोबत आपल्या घरात देखील आपण जे धर्मकलश स्थापित केलेला आहे किंवा एखादं पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यावर हात ठेवायचा आहे, प्रत्येक नदीचं नाव घ्यायचं आहे आणि असं म्हणून दुर्व्याने किंवा फुलाने आपल्याला पूर्ण घरात शिंपडायचं. त्यानंतर आपल्या घराचा उंबरा स्वच्छ करून चंदनाचं लेपन आपल्या उंबरावर करायचं. आणि त्यानंतर आपल्याला ऊद, कवडे ऊद जे आहे त्या कवड्या उद्याचा धूर आपल्या पूर्ण घरात करायचा आहे. याचा कालावधी रात्रीचा समय आहे, परंतु अवश्य तुम्ही ही गोष्ट करा. आणि अशा गोष्टींना <clears throat> आपल्याला जर आपण आपल्या जीवनात आणल्या, हे बघा, प्रत्येक गोष्टीचा एक वेगळा मार्ग असतो, परंतु ग्रहण कालावधीमध्ये केलेली प्रत्येक साधना किंवा ग्रहण कालावधीमध्ये आपण जे काही करतो ते त्वरित लागू होतं. म्हणून ग्रहण कालावधीमधली ही सेवा अवश्य करा. त्यानंतर आपल्या घरातल्या देवांना जे आहे, आपल्या घरातले देव जे आहेत, टाक असतील, मूर्त्या असतील, <clears throat> त्यांना पाण्यातून काढायचं आहे, शुद्ध शुचिभूत करायचं आहे. गंधोदक, शुद्धोदक स्नान, पंचामृत स्नान इत्यादी वस्तूंनी भगवंताला स्नान घालायचं. सुतक का पाळायचं, ग्रहण का पाळायचं? बघा, प्रत्येक माणसाच्या आयुष्याला देखील काहीतरी ग्रहण लागत असतात, काहीतरी दोष लागत असतात. त्याचनुसार जो साधक आहे त्याच्या साधनेला देखील ग्रहण लागू नये आणि त्या ग्रहणाच्या पातकातून मुक्त व्हावं म्हणून ग्रहणाची साधना असते. चंद्र भगवंताला, चंद्रदेवाला देखील ग्रहण लागलं होतं आणि त्याच्यातून माता जगदंबेने किंवा प्रत्येक देवाने मिळून यांना ग्रहणातून काढलं होतं. ग्रहणाचा दोष काढलेला आहे. ग्रहणाचा दोष आपल्या आयुष्यातला दोष काढण्यासारखा असतो. तो मुहूर्त, तो काळ जो असतो तो अति पावन असतो. म्हणून यावेळेस आपल्याला ही सेवा अवश्य करायची. ओमकार.